गेवराईची सत्ता ही जनतेचा, भावनेचा, त्यांच्या एकंदरीत सगळ्या दृष्टिकोनाचा हा विजय आहे आणि कल जनतेचा स्पष्ट होता. अगोदरच कळालं होतं की जनतेचा कौल हा भाजपच्या बाजूने असणार आहे आणि त्या दिशे दिशेने वाटचाल झाली. विकासावरती लोकांनी विश्वास ठेवला होता आणि तोच कौल आज आपल्याला पाहायला मिळाला. हे निकाल निश्चित होता हा असा.
दादा, गेवराईमध्ये जो राडा झाला होता त्या दरम्यान सगळ्या माध्यमांनी तुमची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला. तुम्ही मनसोक्त आता बोला अशी आमची विनंती आहे तुम्हाला. मनसोक्त बोला तुम्ही, विनंती आहे आमची तुम्हाला. काय झालं?
नाही, तो
सं- संपूर्ण निवडणूकच तुम्ही माध्यमांपासून जरा दूर राहिले.
माध्यमांपासून दूर राहायचं नाही, कारण तेवढा वेळच नव्हता आणि एकंदरीत प्रक्रिया ही निवडणुकीची असल्यामुळे सा स्वाभाविक होतं त्या गोष्टी. आणि तो बाकीचा जो राडा वगैरे हा जो विषय होता तो समोरच्या माणसाने देखावा केला होता. आणखीन प्रकारे त्यांच्या पायाखालची वाळू निसटली होती आणि जनतेची दिशाभूल करायची म्हणून हा सगळा प्रकार खोटा आरोप वगैरे करून त्यांनी प्रतिमा मलिन करायचा प्रयत्न केलेला आहे.
गे- गेवराईमध्ये तुमची दहशत आहे आणि ही दहशत संपून आता विकासाला साथ द्या असं आव्हान अं, करण्यात आलं होतं राष्ट्रवादी काँग्रेसकडून.
दहशत मला वाटते विद्यमान आमदाराची आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची, माझी नाही.
दादा, खरं तर तुम्हाला एक दिवसाची पोलीस कोठडी देखील जावं लागलं होतं, त्याच्यामुळे काय नेमका विरोधकांचा प्लॅन होता, काय ही तुमचं हे करण्यात आलं?
त्यां त्यांनी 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 ती जाणून बुजून खोटी केस केली, त्याच्यामुळं सत्तेचा त्यांनी उपयोग केला, गैरउपयोग केला, म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागलं.
या गेवराईच्या जनतेने फार छान साथ दिलेली आहे. माननीय पंकजाताई मुंडे आणि माझं पूर्ण पवार कुटुंब आणि आपल्या आमच्या गेवराई मतदारसंघाचे आमचे मोठे बंधू बदामाबा पंडित यांनी पण आम्हाला खूप छान साथ दिल्यामुळे आम्ही चांगल्या मताधिक्याने निवडून आलेलो आहोत. मला फक्त विकास आणि विकासच माहिती आहे. चांगला जनतेने कौल दिलाय हेच मोठं उत्तर आहे आणि समोरच्यांनी काय आरोप करावे आणि सतत त्याला काय उत्तर देत राहावं ह्याच्याकडे माझे काहीच मायने नाही आहेत.
ओके.